हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
काही चोरीच्या घटनांबद्दल त्यांनी उल्लेख केला की काही खेड्यापाड्यावरती छोट्या छोट्या चक्क्या चालवल्या जातात, तर त्यावर आमची जी उपाययोजना आहे की आम्ही आता A B cable R D S S प्रोजेक्टमार्फत टाकणार आहे, म्हणजे लोक आकडे टाकू शकणार नाही.
पहिल्यांदा फार मोठी बैठक या पीठगिरणी झालेली आहे. काही विषय मांडण्यात आले सर या ठिकाणी, कशा प्रकारे यांचा प्रश्न मार्गी लागला?
आणि ही औद्योगिक ग्राहक म्हणजे चक्कीवाले विशेषतः यांच्या काही समस्यासाठी त्यांनी त्यांच्या एक संघटनेमार्फत इथे मीटिंग आयोजित केली. त्यात विजेच्या संबंधात म्हणजे फ्यूज वेळेवर टाकले जात नाही, उशीर होतो, त्यानंतर काही आमच्या मुख्य कार्यालयाशी संबंधित विषय, रेट वगैरे, बिल उशिरा मिळणे या ज्या तक्रारी होत्या त्याच्यावर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही काय करू किंवा काय करणार. आणि वीज पुरवठ्याच्या संबंधात तो आमच्या लेवलचा विषय, आम्ही तो त्वरित निकाली काढणार म्हणून सांगितलं. काही चोरीच्या घटनांबद्दल त्यांनी उल्लेख केला की काही खेड्यापाड्यावरती छोट्या छोट्या चक्क्या चालवल्या जातात, तर त्यावर आमची जी उपाययोजना आहे की आम्ही आता A B cable R D S S प्रोजेक्टमार्फत टाकणार आहे, म्हणजे लोक आकडे टाकू शकणार नाही. आणि आमचा स्मार्ट मीटरिंगचा प्रोग्राम आता येतो आहे, लवकरच तो सुरू होणार आहे, त्यामुळे जे मीटर थ्रू चोऱ्या करत असतील त्यावरही लवकरच नियंत्रण येणार. तर छोट्या छोट्या काही मागण्या होत्या, काही वरिष्ठ पातळीवरच्या आहे, त्यांना मी सांगितलं की या तुमच्या वरिष्ठ पातळीवर आम्ही तुमचं निवेदन स्वीकारून पाठवू.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.